नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MIDC Maharashtra औद्योगिक विकास महामंडळ यांच्या अंतर्गत विविध संवर्गातील 802 जागांसाठीची सरळ सेवा भरती प्रक्रिया 2023ची ही 2025मध्ये ह्यावर्षी परीक्षा घेण्यात आली होती IBPSद्वारे. या परीक्षेचा जो निकाल आहे प्रत्येक पदासाठीचा पदानिहाय निकाल हा जाहीर करण्यात आला होता. उमेदवारांची मार्क लिस्ट तर यानंतर पाहू शकता शारीरिक पात्रता आहे, शारीरिक चाचणी, त्याचबरोबर व्यावसायिक चाचणी संदर्भातलं एक महत्त्वाचं परिपत्रक हे जारी करण्यात आलं आहे. तर डिटेलमध्ये हे परिपत्रक आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात की नक्की काय माहिती देण्यात आली आहे परिपत्रकामध्ये, की जी शारीरिक चाचणी आहे या पदासाठीची, ज्या पदासाठी आवश्यक आहे व्यावसायिक चाचणी, हे कशा पद्धतीने घेतली जाणार आहे. तर इथे पाहू शकता महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ यांच्या अंतर्गत जी भरती परीक्षा आहे सरळ सेवा भरती 2023साठीचं हे सूचनापत्रक 15 ऑक्टोबर म्हणजे आजचं परिपत्रक आहे, पाहू शकता. तर या परिपत्रकान्वये महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळातील सरळ सेवा भरती 2023 अंतर्गत अग्निशमन विभागातील गट अ व गट क संवर्गातील पात्र ठरलेल्या उमेदवारांच्या खालीलप्रमाणे परीक्षा घेण्याचे प्रस्तावित आहे. यामध्ये अग्निशमन विभागाकरता ऑनलाईन स्पर्धा परीक्षेत पात्र गुणवत्ता यादी मधील सर्व उमेदवारांसाठी खालीलप्रमाणे प्रक्रिया राबवण्यात येईल. यामध्ये कागदपत्रांची छाननी, शारीरिक पात्रता चाचणी आहे, त्याचबरोबर पाहू शकता पुढे यामध्ये शारीरिक क्षमता चाचणी आणि व्यावसायिक चाचणी फक्त चालक आणि यंत्रचालक पदाच्या उमेदवारांकरता असेल. तर पहिली स्टेप कागदपत्रांची छाननी, जे उमेदवार कागदपत्र छाननी अंती अपात्र ठरतील ते उमेदवार शारीरिक पात्रता व शारीरिक क्षमता चाचणीकरता अपात्र ठरतील. आणि उमेदवारांनी अर्ज करताना संकेतस्थळावर सादर केलेली मूळ कागदपत्र तसेच कागदपत्रांच्या स्वयंसाक्षांकित प्रती शारीरिक पात्रता चाचणी व शारीरिक क्षमता चाचणीच्या दिवशी केंद्रावर घेऊन येणे क्रमप्राप्त राहील. शारीरिक पात्रता चाचणीमध्ये अग्निशमन विभागातील सर्व संवर्गातील पदांसाठी उमेदवारांची शारीरिक पात्रता व शारीरिक क्षमता चाचणी या पद्धतीने असेल. उंची पाहू शकता पुरुषांकरता किमान 165 सेंटीमीटर, महिलांकरता किमान 157 सेंटीमीटर. छाती पाहू शकता पुरुषांकरता किमान 81 सेंटीमीटर आवश्यक आहे, किमान 86 सेंटीमीटर या पद्धतीने आवश्यक असणार आहे. वजन यामध्ये किमान 50, महिलांसाठी किमान 46 किलोग्राम. दृष्टी सामान्य विना चष्म्याची दृष्टी 6/6, तसेच पाहू शकता लॅरा चार्टनुसार रंगदृष्टी चांगली असणं आवश्यक आहे. वर्णांधता असल्यापासून आजारापासून मुक्त असणं आवश्यक आहे. उपरोक्त शारीरिक चाचणी पूर्ण न करणारे उमेदवार पुढील चाचणीसाठी पात्र ठरणार नाहीत आणि शारीरिक पात्रता चाचणी पूर्ण करणारे उमेदवार पुढील शारीरिक क्षमता चाचणीकरता पात्र ठरतील. तर यामध्ये काय असेल शारीरिक क्षमता चाचणी, मैदानी चाचणीमध्ये 15 फूट दोर चढणे एकूण 15 गुण असतील. 100 मीटर अंतर 50 किलोग्राम मानवी प्रतिकृती खांद्यावर घेऊन धावणे एकूण 15 गुण.
शिडी चढणे आणि उतरणे 15 गुण, त्याचबरोबर उंची अधिक असल्यास 5 गुण असतील, असे एकूण 50 गुण यामध्ये दिले जातील. शारीरिक क्षमता चाचणीमध्ये उमेदवारांना देण्यात येणाऱ्या गुणांचा तपशील आहे. 1 2 चढणे यामध्ये पाहू शकता, अंतर पूर्ण करण्यानुसार ते गुण जे आहे 15 पैकी हे दिले जातील. तर यामध्ये तुम्ही चेक करू शकता जे शारीरिक क्षमता चाचणी आहे, मैदानी चाचणी ही कशा पद्धतीने घेतली जाईल, फक्त अग्निशमन या पदासाठीची असणार आहे. यामध्ये उमेदवारांच्या उंचीनुसार सुद्धा जे गुण आहेत 5 गुण प्रत्येकी हे दिले जाणार आहेत, त्याची माहिती सुद्धा चेक करू शकता. तर व्यावसायिक चाचणी ही फक्त चालक आणि यंत्रचालक या पदासाठी असेल. चालक आणि यंत्रचालक या पदाच्या उमेदवारांसाठी उपरोक्त शारीरिक पात्रता, शारीरिक क्षमता चाचणी यशस्वीरित्या पूर्ण केल्यानंतर प्रादेशिक परिवहन कार्यालय यांच्यामार्फत प्रत्यक्ष जड वाहन चालवण्याची व्यावसायिक चाचणी परीक्षा घेण्यात येईल आणि सदर प्रत्यक्ष जड वाहन चालवण्याची व्यावसायिक चाचणी परीक्षा 100 गुणांची असेल आणि जे उमेदवार सदर व्यावसायिक चाचणी परीक्षेत 60% गुण प्राप्त करतील ते उमेदवार चालक यंत्रचालक पदाकरता गुणवत्तेनुसार पात्र ठरतील. आणि वर्ग 1च्या विभागीय अग्निशमन अधिकारी या पदाची अंतिम यादी जाहीर करण्यापूर्वी शारीरिक क्षमता चाचणीतील पात्र उमेदवारांची 20 गुणांची मौखिक चाचणी आहे ती सुद्धा घेण्यात येईल. तर अशा पद्धतीने अग्निशमन या पदासाठीची जी महत्त्वाची जी सूचनापत्रक आहे आज जारी करण्यात आलं आहे. शारीरिक चाचणी आहे, व्यावसायिक चाचणी असेल, त्याचबरोबर मैदानी चाचणी, अशा पद्धतीने सगळ्या चाचण्या घेतल्या गेल्यानंतर जे पात्रता यादीमध्ये उमेदवार असेल त्यांची निवड केली जाईल. या संदर्भात पुढचं परिपत्रकसुद्धा जारी केले जाईल. त्याचबरोबर जी इतर पदे आहेत त्यांच्यासाठी सुद्धा याच पद्धतीने जे चाचणी आहेत, व्यावसायिक चाचणी असेल, शारीरिक चाचणी असेल, त्याचबरोबर कागदपत्रांची छाननी असेल, ही प्रक्रिया केली जात आहे. या संदर्भात सुद्धा परिपत्रक अधिकृत जे वेबसाईट आहे यावर जारी करण्यात येत आहेत. तर या सगळ्या अत्यंत महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.